नमस्कार फ्रेंड्स, आजकाल आपण बऱ्याच ठिकाणी म्हणजे घरात, दुकानात कासव ठेवलेले बघतो, पण ते का ठेवावं, त्याचे काय फायदे आहेत तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हिंदू धर्मात घरात कासव ठेवणे खूप शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान विष्णूंचा एक अवतार कासवाचा होता. जिथे कासव असते तिथे लक्ष्मीचा वास असतो असे देखील मानले जाते. घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार घरात पितळाचे कासव ठेवणे शुभ मानले जाते. पितळाचे कासव ठेवल्याने पैसे येण्याचे नवीन मार्ग देखील तयार होतात. घरात सकारात्मक ऊर्जा आणि सुखशांती येण्यासाठी कासवाला योग्य दिशेला ठेवणे गरजेचं आहे. हे घराला सुरक्षितता आणि समृद्धी प्रदान करते. पितळाचे कासव किंवा चांदीचे कासव नेहमी उत्तर पश्चिम दिशेला ठेवावे. त्याचबरोबर क्रिस्टल किंवा काचेचा कासव असेल तर तो ईशान्य कोपऱ्यात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. घरात कासव ठेवताना तो नेहमी पाण्यातच ठेवावा, ज्यामुळे त्याचे पाय ओले राहतील. कासव ठेवलेले पाणी रोज बदलावे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ कासव ठेवून त्याचे तोंड घरामध्ये असेल या पद्धतीने ठेवा. शक्य झाल्यास देवघराकडे तोंड होईल अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार घरात पितळाचे कासव ठेवल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते, कुटुंबात शांती आणि समृद्धी येते. जर घरातील वातावरण आनंदी राहणार असेल तर असे छोटे छोटे उपाय करण्यास काहीच हरकत नाहीये. यामध्ये नकारात्मकता, अंधश्रद्धा असे काहीच नाही. होणार असेल तर तो फायदा आणि सकारात्मकता आहे. धन्यवाद.